त्या 2 लाखाच्या लीडचं काय झालं? आमदार बबनदादा शिंदे यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार बबनदादा शिंदे यांची तक्रार केली जाणार. माढा लोकसभेसाठी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात समोरासमोर लढाई झाली. या लढाईचा 4 जूनला निकालही लागला. या निकालात धैर्यशील मोहिते पाटील हे लाखांच्या पुढे लीडने विजयी झाले. परंतु लोकसभेची निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरपासून महायुतीतील राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदे यांनी माढा लोकसभेतून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाचं लीड देऊ असं भाषणात जाहीर करून टाकलं आणि जबाबदारीही घेतली. परंतु 4 जूनला महाविकास आघाडीचं धैर्यशील मोहिते पाटील हेच विजयी झाले व निंबाळकर यांना पराभवाला सामोरे जावे लागले. निंबाळकर यांचा पराभव झाल्यानंतर रयत क्रांती संघटनेचे नेते राहुल बिडवे यांनी व्हॉट्सअपवरती पोस्ट करीत आमदार बबनदादा शिंदे यांना जाब विचारला आहे. माढा लोकसभेला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाचा लीड देण्याची जबाबदारी आमदार बबनदादा शिंदे यांनी घेतली होती. पण आता पराभवाची जबाबदारी स्वीकारून आमदार बबनदादा शिंदे यांनी राजीनामा द्यावा व स्वतःची आमदारकी वाचवण्यासाठी त्यांनी मोहिते पाटील यांना छुपी मदत करून निंबाळकर यांचा पराभव केला असं या व्हॉट्सअप मेसेजमध्ये बिडवे यांनी लिहिलेलं आहे. शिवाय या संदर्भात राहुल बिडवे हे लवकरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आमदार बबनदादा यांची तक्रारही करणार आहेत.